फायनान्शियल फिजिबिलिटी म्हणजे काय? फक्त त्या टाईमचं कॅल्क्युलेशन नका बघू तुम्ही.
हं.
तुम्ही पुढचं कॅल्क्युलेशन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतो. ते सपोज की हे सहा महिन्यापर्यंत तुम्ही हा प्रोडक्ट तुमचं लोकांपर्यंत पोचवला एक एक्स अमाऊंट टाकून.
हं.
आता तुम्हाला दिसतंय की मी एवढा अमाऊंट टाकला आणि सहा महिन्यामध्ये माझे जवळच्या लोकांपर्यंत हा प्रोडक्ट पोचला आहे, त्याच्यामधून मला ते एक्समधलं पॉईंट फाय एक्स तरी परत आलं, म्हणजे अर्धे पैसे तरी परत येताना मला दिसत आहेत.
हं, हं.
आता जर का सहा महिने किंवा एक वर्षामध्ये जर का तुमचं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आणि जे काय खर्च केला आहे त्या लोकांपर्यंत तो प्रोडक्ट पोचवण्यासाठी जर का परत येत असेल किंवा तीस टक्के परत येत असेल, म्हणजे तुम्ही एक अंदाज लावू शकता की एक दोन ते तीन का चार वर्षानंतर जसा तुमचं मार्केट वाढत जाईल, हे तर तुम्ही तुमच्या जवळच्या लो- आसपासच्या लोकांबरोबर डिलिंग केलेलं आहे, अ, त्यांच्यापर्यंत प्रोडक्ट पोहोचवले.
हं, हं. हं. हं.
आता ते अजून त्यांचं अ, तुमच्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करून आत- इ- अनेक लोकांना ते अ, सांगतील ह्या प्रोडक्टबद्दल.
हं.
आपाप ते वर्ड ऑफ माउथनी ऑर्गॅनिकली तो प्रोडक्ट वाढेल.
हं, हं.
जसं तुमच्याकडे तुमचं थोडंसं सेल वाढत जाईल, तुम्ही मार्केटिंगमध्ये पैसे टाकत जाल.
हं.
मग हे प्रोसेस चालू करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली तीन चार महिन्यामध्ये कळेल की तुमचं हे जे प्रोडक्ट बनवलं आहे ते फिजिबल आहे का.